नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाण्याच्या शोधात पोहोचलो आहे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील किकवारे या गावामध्ये. आणि किकवारे या गावातील काकुळते, निलेश काकुळते यांच्या इथे आपण पोहोचलेलो आहे. आणि आज आपण इथे ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशन करणार आहे. तर आपल्या एक्सप्लोरेशनला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं मेजरमेंट्स जे आहेत ते चालू आहेत, आपले रिडिंग चालू आहेत. आणि पुढे आपला व्हिडिओ बघत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
A few moments later.
लागलं रे पाणी, लागलं रे. पाणी दिलं. हा. पाणी फिक्स. हा. पाणी.